तर काँग्रेसची मतं फुटल्याची कबुली काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. यावेळी सापळा लावून कुणाची मतं फुटतायत ते आम्हाला कळलंय आणि लवकरच त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल असं पटोलेंनी म्हटलंय. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची मतं फुटली, त्यानंतर काँग्रेसची तातडीनं बैठक झाली, त्यानंतर नाना पटोलेंनी प्रतिक्रिया दिली आहे. सध्या Jayant Patil विधानभवनाबाहेर बोलतात, थेट जाऊया.
आणि कोटा वाटून दिलेला होता. अपेक्षा होती की सर्व मतं पडली तर तिन्ही उमेदवार निवडून यावेत, पण तसं काही झालेलं दिसत नाही.
काँग्रेसची मतं फुटली बरोबर, राष्ट्रवादी आणि उबाठाची सुद्धा काही मतं फुटल्याचा चर्चा खूप जोरदार सुरू आहे.
त्या मतांचा शोध घेतला जाणार का? जी मतं फुटली त्यांचा शोध घेतला जाणार,
राष्ट्रवादीची 12 मतं होती आणि 12 मतं पडली आमच्या उमेदवाराला. जयंत पाटलांनाच आम्ही देणार होतो, ती आम्ही त्यांना दिली. आणि उबाठाला पडलेली आहेत, मला नक्की माहीत नाही, पण मी बाकीचा तपशील घेतलेला नाही.
पाटील साहेब, महायुतीच्या नेत्याकडनं
7 ते 8 मतं फुटली अशा पद्धतीची एक सर चर्चा, काँग्रेसची 7 ते 8 मतं फुटली अशी एक चर्चा चालू आहे.
6 किंवा 7 फुटली, मला नक्की आता माहीत नाही कारण सभागृह चालू होतं, पण 6 ते 7 फुटली असावी.
सर, महायुतीकडनं असं एक
त्याचा शोध घेतला जाणार आहे का? त्या मतांचा शोध घेतला जाणार का? कोण फुटलं का?
काँग्रेस पक्ष त्याच्याबद्दल गांभीर्यानं विचार करेल असं त्यांचे प्रमुखांची चर्चा झाली त्यावेळी मला लक्षात आलं.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांचा दावा आहे की शरद पवार यांचे उमेदवार जयंत पाटील यांचा पराभव झाला, त्यांची रणनीती चुकली. याचा अर्थ थेट शरद पवार साहेबांवर ते पब्लिकेशन करताना दिसत आहेत.
नाही, जयंत पाटील हे विधान परिषदेला उभे राहू इच्छित होते. आम्ही त्यांना आमचं समर्थन दिलेलं होतं आणि 12 मतं जी आमच्या पक्षाची होती ती त्यांना मिळाली. बाकीची मतं जी मिळणं आवश्यक होतं ती मिळू शकले नाही. काल संध्याकाळी उशिरापर्यंत त्या बाबतीत कोटा सिस्टीम ठरवण्यासाठी बराच वेळ आम्ही सगळे बसलेलो होतो, पण आता जे काय झालं ते तुमच्या समोर आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीचा फटका बसू नये यासाठी पुढच्या काळामध्ये काळजी घेतली जाईल.
सर, या पूर्ण संपूर्ण
<laughs> विधान परिषद वेगळी आणि विधानसभा वेगळी. विधान परिषद हा 273 मतं जी होती आज त्यांच्यातला हा खेळ होता. आणि बरीचशी ज्यावेळी व्यक्तिगत मतदान होतं आणि ते गुप्त असतं त्यावेळी काय काय होतं ते मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. बऱ्याच गोष्टी होत असतात. जनतेच्या मतात कधीच अशा गोष्टी होत नाहीत. हे लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून देण्यात आलं आणि महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला माहिती आहे की ही लोकं इतक्या प्रचंड पैसे खर्च करण्यात माहीर आहेत काही लोकं महाराष्ट्रात, की त्यांचा कुणी म्हणजे प्रचंड पैसे खर्च करण्याची क्षमता महाराष्ट्रात काही लोकांच्याकडे आज निर्माण झालेली आहे आणि त्याचे दुष्परिणाम हे अशा लिमिटेड निवडणुकीत दिसतात, पण जनतेच्या निवडणुकीत असं होत नाही.
सर, महायुती तुमच्या मित्रपक्ष महाविकास आघाडीतले दोघांची मतं फुटणं याच्या संदर्भात मित्रपक्ष म्हणून तुमची काही मागणी आहे का? तुमचं काही मत आहे का?
नाही, आता ज्या पक्षामधली मतं फुटलेली असतील ते त्याचा अंतर्गत विचार करतील, त्याबद्दल मला शंका नाही. आणि शेवटी असं आहे की प्रत्येक जो फुटणार आहे त्याला काय प्रलोभनं दिलेली याच्यावर आम्ही असं ऐकतोय की 5 कोटी रुपये, 100 कोटी रुपयाची किंवा 50 कोटीची त्याच्या मतदारसंघात कामं, अशी सगळी आश्वासनं आहेत. त्याचा कदाचित परिणामांना प्रभावित होऊन काही लोकांनी इकडं तिकडं केलं असेल.
घोडेबाजार झाला.
अर्थात त्यालाच घोडेबाजार म्हणतात.
आपण बघतोय.